प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. आत्ताच्या घडीची mothi batmi समोर येत आहे. जिल्ह्यातील संपदा नागरी सहकारी पतसंस्थेच्या आर्थिक घोटाळ्या प्रकरणातील महत्त्वपूर्ण बातमी आहे. या पतसंस्थेतील 13 कोटी 68 लाखाच्या गैरव्यवहार प्रकरणी तत्कालीन संस्थापक चेअरमन ज्ञानदेव वाफारे यांच्यासह 17 संचालक तसेच सर्व आरोपींना न्यायालयाने दोषी ठरविले होते. या आरोपींना शिक्षा सुनावण्यात आली. त्यानुसार संस्थेचा संस्थापक ज्ञानदेव वाफारे याच्यासह त्याची पत्नी सुजाता वाफारे, संजय चंपालाल बोरा, रावसाहेब रामचंद्र उर्फ बाळासाहेब भालेकर आणि संस्थापक रवींद्र विश्वनाथ शिंदे या 5 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. या प्रकरणातील अन्य दोषी संचालक व इतरांना 3 ते 7 वर्ष अशा कालावधीची शिक्षा सुनावण्यात आली. दरम्यान शिक्षा सुनावताच मुख्य आरोपी ज्ञानदेव वाफारे हा स्तब्ध झालेला दिसला, तर त्याची पत्नी सुजाता वाफारे हिच्या डोळ्यात पाणी दिसून आले. या संस्थेतील अन्य दोषींना शिक्षा सुनावण्यात आली आहे. वाफारे पती पत्नीशिवाय यात दोषी व शिक्षा सुनावण्यात आलेल्या आरोपींमध्ये सुधाकर परशुराम थोरात, भाऊसाहेब कुशाबा झावरे, उत्तमराव दगडू चेमटे, दिनकर बाबाजी ठुबे, विष्णुपंत गणपत व्यवहारे, राजे हसन अमीर, बबन देवराम झावरे, लहू सयाजी घंगाळे, हरिश्चंद्र सावळेराम लोंढे, अनुष प्रवीण पारखे, मारुती खंडू रोहोकले, निमाजी खंडू रोहोकले, बबन खंडू रोहोकले, सुधाकर गोपीनाथ सुंबे, गोपीनाथ शंकर सुंबे, महेश बबन झावरे व संगीता हरिश्चंद्र लोंढे यांचा समावेश आहे. वाफारे पती पत्नी या दोघांचा मोठा सहभाग या घोटाळ्यात दिसून आला. याशिवाय संस्थेचे कर्मचारी रवींद्र शिंदे, साहेबराव भालेकर यांचाही तितकाच सहभाग आणि गोल्ड व्हॅल्युअर असणारा संजय बोरा अशा 5 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. या मोठ्या बातमीसह इथंच थांबूया. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.